ह्या सगळ्या डिझाईन्स आहेत मेहंदीच्या आणि खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत यांच्याकडे. तर आपण बघू शकतो की अशा डिझाईन ठेवलेल्या असतात. कस्टमाइज mehndi पण काढून देतात तुम्हाला.
हाँ या
तर तुम्हाला असं काही कस्टमाइज तुमच्या डोक्यात वेगळी डिझाईन असेल तर ती दाखवली तर ती सुद्धा तुम्हाला इथे काढून दिली जाते. खूप सुंदर सुंदर प्रकारच्या mehndi तुम्हाला इथे पाहायला मिळतात. बघा, पंधरा वीस मिनिटात तुम्हाला इथे mehndi काढून दिली आणि वैशिष्ट्य हेच आहे, एकदम झटपट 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 ते लोक mehndi काढून देतात.
हाँ,
तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटाच्या आत ही mehndi काढून मिळणार.
बैठो मैम।
आपण ही काढूया. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, लग्नाचा सीझन सुरू झालेला आहे आणि माझ्या मैत्रिणीचं जवळचं लग्न आहे आणि मी म्हटलं की लग्न आहे म्हटल्यावर हातावर mehndi तर असायलाच हवी, बरोबर की नाही? आणि ह्यासाठीच मी पोचली आहे दादरमध्ये आणि दादरच्या रस्त्यांवर फिरत असताना ना मला बरेच मेहंदीवाले दिसले, पण मला त्यातल्या त्यात एक खूप सुंदर असं झटपट mehndi काढून हवी आहे आणि सुंदर रेखीव अशी mehndi हवी आहे आणि मला मुळात ती रंग mehndi रंगणारी हवी आहे. सो ह्या सगळ्याचा विचार करताना मला एक असं स्टॉल सापडलेला आहे ज्यांच्याकडे खूप सुंदर mehndi काढून दिली जाते. सो मी त्यांच्याकडे जाणार आहे आणि माझ्या हातावर mehndi काढणार आहे. सो आपण जाऊयात त्यांच्याकडे आणि माझ्या हातावर सुंदर दोन्ही हातांवर mehndi काढून घेऊया. पण जर तुम्हाला ह्या लोकेशनला पोचायचं असेल तर कसं यायचं आहे, तर तुम्हाला यायचं आहे दादर वेस्टला. दादर वेस्टला आलात ना की नक्षत्र मॉल आहे माझ्या मागे आणि मी आज नक्षत्र मॉलमध्येच जाणार आहे. ग्राउंड फ्लोअरलाच ना एक दादा बसतो, त्या त्याचं नाव आहे दीपक. त्या दीपक दादाकडे जाऊन मी माझ्या हातांवर mehndi काढणार आहे. तर जाऊया आतमध्ये आणि बघूयात या. तर आता आपण दीपक भाईच्या स्टॉलवर आलेलो आहोत. दीपक भाई, खूप खूप स्वागत आहे तुमचं लोकमत सखीमध्ये.
हाँ जी मैडम। हाँ हाँ, आप
आणि खूप छान छान डिझाईनच्या mehndi आहेत. माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे आणि मला त्यासाठी आज mehndi काढायची आहे हातांवर दोन्ही.
ओके
त्यामुळे मला अशी जास्त पण भरलेली नको आहे आणि कमी भरलेली म्हणजे कमी सुद्धा नको आहे. त्याच्यामुळे मला अशी मीडियम आकाराची mehndi हवी आहे आणि दिसायला सुंदर हवी आहे.
ओके मैम। हाँ हाँ, हम लोग हाँ, इस टाइप का ऐसे में जैसा भी आप निकालोगे वैसा होगा।
हम्म हम्म
ठीक है।
ह्या सगळ्या डिझाईन्स आहेत मेहंदीच्या आणि खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत यांच्याकडे. तर आपण बघू शकतो की अशा डिझाईन ठेवलेल्या असतात. कस्टमाइज mehndi पण काढून देतात तुम्हाला.
हाँ या
तर तुम्हाला असं काही कस्टमाइज तुमच्या डोक्यात वेगळी डिझाईन असेल तर ती दाखवली तर ती सुद्धा तुम्हाला इथे काढून दिली जाते. खूप सुंदर सुंदर प्रकारच्या mehndi तुम्हाला इथे पाहायला मिळतात. बघा किती सुंदर आहे, बघा पण सुंदर आहे.
ही दुल्हन मेहंदी असेल ना, bridal?
दुल्हन mehndi, Bridal mehndi.
So ह्या सगळ्या भरपूर ब्रायडल डिझाईन सुद्धा असतात. ब्रायडल हँड किती वेळात होतो काढून?
Bridal mehndi करीब करीब डेढ़ से दो घंटे।
दीड से दो घंटा.
दो घंटे।
हे बघा, जसं पायावर सुद्धा मेहंदी काढून दिली जाते. पायाच्या सुद्धा खूप डिझाईन आहे त्यांच्याकडे अशा, तुम्हाला हव्या असेल तर भरपूर आहेत. ठीक आहे, आपण कोणती काढूयात, आपण सिलेक्ट करूयात.
हाँ,
एक छान मस्त मेहंदी घेऊया आणि बघूया आपण कोणती. हे बघा, ह्या अशा छान छान डिझाईन ठेवलेल्या आहेत. तुम्हाला हवी ती तुम्ही सांगू शकता. ही काढूया का? ही जमेल? किती वेळ लागेल याला?
पंद्रह बीस मिनट।
हां ठीक आहे. बघा, पंधरा वीस मिनिटात तुम्हाला इथे मेहंदी काढून दिली.
हाँ
आणि वैशिष्ट्य हेच आहे, एकदम झटपट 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 ते लोक मेहंदी काढून देतात.
हाँ,
तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटाच्या आत ही मेहंदी काढून मिळणार.
बैठो मैं।
आपण ही काढूया, ठीक आहे, चालेल.
हाँ, ठीक है।
आणि मागच्या साईडला कोणती काढूया आपण? ही खूप होईल, ही खूप दिसेल ना?
बैक से।
नहीं, ही ये नहीं चाहिए, बहुत बड़ा नहीं चाहिए.
हाँ, ऐसे वाला चलेगा।
ऐसा ऐसा निकालते हैं.
हाँ हाँ
हाँ, मा बॅक बॅकला पण ही काढूया. ही बघा, या दाखवते. सो बॅकला पण ही काढूया अशी सिम्पलमध्ये. आणि फ्रंटला आपण कोणती ठरवली, ही काढूया. ही बघा, फ्रंटला ही आणि बॅकला ही.
हाँ।
सो अशी आपण मेहंदी काढून घेऊया. ही बघा, बॅकला आपण ही काढणार आहोत ही डिझाईन, आणि फ्रंटला पण ही काढणार आहोत.
ओके।
हे सुरुवातीला आपण हातातले जे ब्रेसलेट्स आहेत, क्रिस्टल्स आहेत किंवा वॉच आहे, हे सगळं काढून ठेवणार आहोत, कारण की ये रहने दो रिंग्स या निकालना पड़ बाकी का सब.
हाँ हाँ, बराबर। रिंग रहने दो और बाकी हाँ, ये धागा निकालना है निकाल दो, बाकी पहने रखो।
और ये
आपको चलेगी तो।
नहीं निकालती हूँ मैं.
हाँ, तो निकाल।
चला, आपल्या आता मेहंदीला सुरुवात झालेली आहे. म्हणतायत की आपण माझ्या मनाने काढले तर चालेल का, जे मी सांगितले होते त्यापेक्षा. आणि खरंच खूप सुंदर काढतात ते आणि एकदम कोरीव काम असतं त्यांचं. कुठचीच डिझाईन सारखी सारखी नसते, कारण बाहेर तुम्ही गेलात तर तुम्हाला तीच तीच डिझाईन सतत तीच तीच डिझाईन रिपीट केली जाते, बरोबर ना दादा?
बराबर बराबर।
बट आपके पास वैसा नहीं होता है ना, आपको जो डिझाईन चाहिए वो आप, म्हणजे आपल्याला जी हवी असते डिझाईन तीच तुम्ही व्यवस्थित काढून देता तशीच.
तर आता आपण बघू शकतो की बोटां म्हणजे बोटांची आता डिझाईन सुरू होईल. हाताची डिझाईन झालेली आहे कंप्लीट आणि खूप सुंदर असं बारीक नक्षीकाम त्यांनी केलेलं आहे. खूप सुंदर अशी मेहंदीची डिझाईन त्यांनी माझ्या हातावर काढलेली आहे. हात पूर्ण झालेला आहे. जवळजवळ मला वाटतं दहा मिनिटाच्या आत, दहा मिनिटं पण नाही केली त्यांनी. किती मिनिटं झाली? सात आठ मिनिटात काढली का तुम्ही ही mehndi?
हम्म.
सो ही सात ते आठ मिनिटात फक्त यांनी ही mehndi काढलेली आणि एकदम मस्त. खूप वेळ मेहंदीला लागतो काढायला, पण हे पटा एवढा फास्ट फास्ट mehndi काढतायत ना मस्त, त्यामुळे मजा येते. हो गया.
हो गया मैम.
आता हा हात माझा कंप्लीट झालेला आहे मेहंदीचा आणि खूप सुंदर अशी mehndi त्यांनी माझ्या हातावर काढलेली आहे. सो आता मागच्या हातावर आणि हा हातावर राहिलेली आहे. सो आपण थोडी सुकू देत ही, मग आपण दुसरी काढायला बसूया दुसऱ्या हातावर, ठीक आहे.
हाँ.
तर आता हा आपण बघू शकतो की दुसरा हात मेहंदीचा सुरू केलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला सुंदर अशी डिझाईन ते मला पुन्हा काढून देतात दुसऱ्या हातावर. तर सेम डिझाईन काढणार आहात की वेगळी असणार आहे?
इंडियन स्टाइल ही है पर पैटर्न चेंज है उसमें.
थोडासा आपण पॅटर्न वेगळा घेऊया, त्या हातावर आपण सेम नको काढायला. मी एक तुम्हाला हॅक सांगते, म्हणजे जर तुम्हाला मेहंदीचा कलर हवा असेल ना तर तव्यावर लवंग टाकायचे, लवंग टाकायचे तव्यावर आणि त्याचा धूर घ्यायचा हाताने असा, म्हणजे त्याचा धूर असतो त्या धुराने त्याचा धूर आपण असा तव्यावर असा हात ठेवायचा.
हाँ, वो कर लेना.
mehndi सुकल्यानंतर जेव्हा mehndi आपण काढतो तेव्हा काढून झाल्यानंतर तो हात असा ठेवल्यानंतर मेहंदीला लगेच पाच मिनिटाच्या आतमध्ये कलर येतो. खूप सुंदर नॅचरल हॅक आहे हा, त्यामुळे कोणतेही रॅश वगैरे येणार नाहीत, कोणते केमिकल वापरले जात नाही त्याच्यामुळे, त्यामुळे एकदम सेफ. तुम्ही हा करून बघा, तुमच्या मेहंदीचा रंग खूप सुंदर येतो. लिटरली काळी काळी होते mehndi या हॅकने. पाठच्या हातावरची mehndi सुरू झालेली आहे आणि पाठच्या हातावर आता आपण मेहंदीला सुरुवात केलेली आहे. सो पाठची डिझाईन खूप सिम्पल आणि सोबर सांगितली आहे मी त्यांना आणि मला बटबटीत नको आहे पाठचा हात, सो खूप असं भरीव नको आहे, कारण पुढच्या हातावरची mehndi सहसा दिसत नाही, पण मागच्या हातावरची mehndi फटकन दिसते. तर त्यामुळे एक सिंपल सोबर असा लुक मेहंदीचा मला हवा आहे पाठवून आणि मला वाटतं ही दहा मिनिटात होईल काढून mehndi, है ना?
हम्म.
सो टोटल तुम्हाला बरोबर अर्धा तास लागतो दोन्ही हात इथे काढायचे असेल तर. पंधरा पंधरा मिनटं पुढचे दोन हात आणि पंधरा मिनटं मागचे दोन हात. सो सुकायला थोडा वेळ घेतात ते. बाकी तुमची mehndi अर्ध्या तासाच्या आतमध्ये सिंपल डिझाईन असेल तर होऊन जाते. सो हात आता आपण सुकवण्याची प्रक्रिया सुरू आहे. सो थोडासा हात सुकला पाहिजे आणि हात सुकला की आपण ह्या हातावर मागच्या हातावर लगेच काढून घ्या. बाकी आपली पूर्ण ह्या हातावर आणि मागे आपली झालेली mehndi काढून. आणि किती सुंदर वाटतं हात आपण बघू शकतो, खूप सुंदर वाटतोय हात आणि मला खूप आवडली आहे दादा तुम्ही काढलेली mehndi. सो खूप सुंदर काढली आहे. आता हा ही थोडीशी सुकू दे, मग ही सुकली की आपण बॅक साईडला सेम पॅटर्नमध्ये काढून घेणार आहोत मागच्या साईडला.
कट करतो.
फायनली आपली mehndi आता कंप्लीट होते. सो दुसरा हात सुद्धा आपला आता हळूहळू होऊन जाईल आणि खूप सुंदर अशी mehndi त्यांनी मला फटाफट झटाफट काढून दिलेली आहे एकदम. त्याच्यामुळे मी खूप हॅपी आहे. सो मस्त वाटतंय मला. मला mehndi काढायला असं बसायला तासन तास आवडत नाही अजिबात. तर फायनली माझ्या दोन्ही हातांवर मागून पुढून अशी mehndi काढून झालेली आहे. खूप सुंदर अशी mehndi त्यांनी माझ्या हातावर काढलेली आहे. मला खूप खूप आवडली आहे दादा mehndi आणि खरंच खूप कमी वेळात तुम्हाला ही mehndi काढून दिली जाते, जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटामध्ये.
हां.
मी तुम्हाला अर्धा तास म्हणाले होते, पण पंधरा ते वीस मिनिटामध्ये माझी दोन्ही हातावर mehndi काढून झालेली आहे, मागून front and back side. So तुम्हाला सुद्धा ही mehndi हवी असेल तर प्लीज तुम्ही इथे या आणि या दादाकडनं mehndi काढून घ्या. खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये तुम्हाला ही mehndi काढून मिळेल. याचबरोबर तुम्हाला कसं यायचं आहे, लोकेशनसुद्धा खूप सोपं आहे. सो इकडे या आणि इकडनं mehndi नक्की काढून घ्या. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.